एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. लग्नाला बरेच दिवस झालेले होते, पण मात्र हे एकमेकांप्रती जास्त रोमॅन्टिक होत नव्हते. म्हणून तो जो नवरा आहे तो नवरा त्याच्या बायकोसाठी एक दिवस जीन्स पॅन्ट घेऊन येतो आणि काही टॉपसुद्धा घेऊन येतो आणि त्याच्या बायकोजवळ देतो आणि त्याच्या बायकोला म्हणतो की आज संध्याकाळी ही जीन्स घाल, हा टॉप घाल, अधिक सुंदर दिसशील. असं म्हणून तो त्याच्या बायकोला जीन्स आणि टॉप देतो. रात्री त्याची बायको ते कपडे घालून त्याच्याजवळ येते आणि दोघंजणं रोमांस करतात आणि घडतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशमधील जबलपूर जिल्ह्यातील बेलखेडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी राहणारी एक महिला आहे आणि त्या महिलेचं लग्न दहा वर्षापूर्वी एका पुरुषाबरोबर झालेलं होतं. आता लग्न झाल्यानंतर दोघाचा संसार सुखी झाला, सुखा संसार चालू झाला, पण मात्र या सुखी संसारामध्ये त्यांना मूलबाळ होत नव्हतं, कारण की या दोघांमध्ये जास्त रोमांस होत नव्हता. हे दोघंजणं पाहिजे तसा प्रतिसाद एकमेकांना देत नव्हते. मग बरेच दिवस झाल्यानंतर अशाच पद्धतीनं हे सगळं घडत राहिलं. दोघांमध्ये वादविवाद होत राहिले की मूल का होत नाही, मूल का होत नाही म्हणून. पण मात्र सासू सासरकडचे जे आहेत मुलाकडचे ते त्या महिलेलाच दोष देत होते की तिच्यामध्येच काहीतरी कमी आहे, तिलाच मूल होत नाही म्हणून. पण मात्र तरीसुद्धा नवऱ्यानं एक दिवस बायकोला तिच्यासाठी जीन्स पॅन्ट आणि टॉप आणला आणि त्याच्या बायकोला घालण्यासाठी दिला आणि सांगितलं हे ड्रेस घालून तू संध्याकाळी ये, आपण रोमॅन्स करू. असं सांगितल्यानंतर बायकोनं नवऱ्याचं ऐकलं, रूममध्ये गेली आणि गेल्यानंतर दोघा जणांनी अशा पद्धतीचं कृत्य केलं की यामधून एक धक्कादायक प्रकरण घडलेलं होतं. दुसऱ्या दिवशी ती जी महिला आहे ती त्या घरामधून बेपत्ता झाली होती, कारण की संध्याकाळी तर सगळं आनंदाचं वातावरण होतं, नवरा बायको चांगले रोमांस करत होते, पण मात्र सकाळ झाल्यानंतर ती महिला कुठं गेली आहे, काय गेली आहे याचा काहीही पत्ता लागला नाही. म्हणून तिचा जो नवरा आहे तो जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बायको बेपत्ता झाल्याची तक्रार त्यांना दिली. आता त्याची बायको बेपत्ता झाल्याची तक्रार त्यांना पोलीस स्टेशनमध्ये दिली आणि तिची बायको आहे तिच्या माहेरकडच्यांना सुद्धा सांगितलं की तुमची मुलगी बेपत्ता झाली आहे, कुठं गेली आहे, काय गेली आहे आम्हाला काहीही माहीत नाही, हा रात्री अशा अशा पद्धतीचे कपडे तिनं घातलेले होते असं त्यांनी तिला सांगितलं. असं सांगितल्यानंतर हा तक्रार देऊन पोलीस स्टेशनमधून वापस आला तेव्हा त्या महिलेकडचे घरचे जे आहेत आईवडील कुटुंब ते पोलीस स्टेशनमध्ये आलं आणि पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी पोलिसांना सांगितलं की तिचा जो नवरा आहे हा नवरा तिला मागच्या काही वर्षांपासून मारहाण करतो, तिला नीट बोलत नाही, या दोघांमध्ये सतत वार होतात. कारण की ती मागं जेव्हा जेव्हा अशा घटना घडायच्या तेव्हा ती फोन करून सगळं काही सांगायची की तिचा नवरा तिला मारहाण करतोय, इकडं जाय म्हणतोय, नाही तर मी दुसरं लग्न करेल अशी धमकी देतोय. त्यांच्या मुलीनं त्यांना अशा सगळ्या गोष्टी सांगितलेल्या होत्या. पण मात्र मुलीचा संसार उद्ध्वस्त होईल, तिला त्या ठिकाणी राहावंच लागेल म्हणून यांनी त्यामध्ये तिच्या संसारामध्ये काही ढवळाढवळ केली नाही, उलट त्यांच्याच मुलीला समजावून सांगितलं. पण मात्र आता त्यांची मुलगी बेपत्ता झाली नसून तिच्यासोबत काहीतरी बरं वाईट घडलंय अशी शंका तिच्या आईवडिलांनी पोलिसांसमोर उपस्थित केली. जशी पोलिसांसमोर शंका उपस्थित केली तसं पोलिसांनी तिच्या नवऱ्याला पुन्हा चौकशीसाठी बोलवलं आणि चौकशीसाठी बोलवल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार विचारला. जेव्हा घडलेला संपूर्ण प्रकार विचारला तेव्हा सुरुवातीला त्यानं जे आपण सांगितलंय त्याच पद्धतीनं त्यानं पोलिसांना सांगितलं होतं, पण मात्र पोलिसांनी वेगवेगळ्या पद्धतीनं प्रश्न विचारून पाहिले तेव्हा त्याला त्या प्रश्नांची उत्तरं देता आली नाही, म्हणून पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं त्याला विचारलं. तेव्हा त्यानं सांगितलं की त्याच्या लग्नाला दहा वर्ष झालेली होती, पण मात्र दहा वर्ष होऊनसुद्धा त्याला मूलबाळ होत नसल्यामुळं त्याला दुसरं लग्न करायचं होतं. पण मात्र दुसरं लग्न करण्यासाठी त्याची जी बायको आहे ती त्याला अडथळा ठरत होती, विरोध करत होती, ती त्याला दुसरं लग्न करू देत नव्हती. आणि कारण काय दिलं की तिला मूलबाळ होत नाही म्हणून. मग तिला मूलबाळ होत नाही म्हणून याला दुसरं लग्न करायचं होतं. यामुळेच त्यांच्या घरामध्ये थोडे वादविवाद मोठ्या प्रमाणात चालत होते आणि त्याच्या बायकोनं विरोध केल्यामुळं यानं तिला ठार करायचं ठरवलं आणि ठार करायचं ठरवत असताना तिच्यासाठी त्यानं जीन्स पॅन्ट आणि टॉपसुद्धा आणला, तिला घालायला दिला आणि घालायला दिल्यानंतर रूममध्ये आल्यानंतर तिच्यासोबत गोडी गोडीनं रोमांस करत दुसरं लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली आणि तिथंच दोघा जणांचे भांडणं लागले. वाद झाला, त्यानं तिचा गळा आवळला आणि गळा आवळून तिचा खून केला आणि त्याच ड्रेसमध्ये तिला दूर एका नदीमध्ये तिचा मृतदेह नेऊन फेकला. पण मात्र या संपूर्ण घटनेमध्ये त्या नवऱ्याचा बापसुद्धा सहभागी होता. म्हणजे त्या महिलेच्या सासऱ्यांनी आणि नवऱ्याने मिळून केलेलं हे खून होता. या दोघा जणांनी ते खून केल्यानंतर मृतदेह जवळच्या एका नदीमध्ये नेऊन फेकला आणि त्या ठिकाणाहून पसारा झाले आणि घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि बायको बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. मग तिला अशा ड्रेसमध्येच का फेकलं, तिच्या अंगावर साडी किंवा इतर काही कपडे का नाही ठेवले असं जेव्हा त्याला विचारलं तेव्हा त्यांना सांगितलं की त्या ड्रेसमध्ये तिला कोणी ओळखणार नाही, मृतदेह इथलचा आहे म्हणून वाटणार नाही, म्हणून त्यानं त्या पद्धतीचे कपडे तिला आणलेले होते, नाहीतर त्याला अगोदर तिला ठार करायचं होतं असं संपूर्ण त्यानं पोलिसांसमोर कबूल केलं. पोलिसांनी त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली आहे आणि ते आता या संपूर्ण प्रकरणाची शिक्षासुद्धा भोगत आहे.
पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, लोक काय करतील याचा सुद्धा मेळ आता राहिलेला नाही. त्यामुळं या ज्या अशा घडणाऱ्या घटना आहेत यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे तुमच्या प्रतिक्रिया अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.